राष्ट्रीय समाज पक्ष बीड जिल्ह्यातील सहा विधानसभा लढवणार. येणाऱ्या काही दिवसामध्ये आचारसंहिता लागू होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर बीड जिल्हा राष्ट्रीय समाज पक्षाची बैठक संपन्न झाली. यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे बीड जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब मतकर यांनी सांगितले की येणाऱ्या विधानसभा निवडणुका ह्या राष्ट्रीय समाज पक्ष स्वबळावर लढवणार आहे. त्यांनी बीडच्या जिल्ह्यातील सहाची साही जागा लढवणार असल्याचेही यावेळी सांगितले. ऐकूयात त्यांच्याच शब्दात.
आमचे प्रदेशाध्यक्ष काशीनाथ नाना शेवते, माऊली नाना सलगर व मराठवाडा अध्यक्ष या सर्वांच्या विचाराधीन राहून या ठिकाणी महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आम्ही स्वबळावर लढणार आहोत. तसेच बीड जिल्ह्यातील सर्व विधानसभा आम्ही ताकदीने लढणार आहोत. आणि यावेळेस राष्ट्रीय समाज पक्षाला एक पोषक वातावरण आहे, कारण की बीड जिल्ह्यातील ज्या आष्टी, गेवराई, बीड या विधानसभेमध्ये आम्ही फिरत असताना त्या ठिकाणी जनतेची इच्छा आहे की राष्ट्रीय समाज पक्षाने स्वबळावर लढावं आणि त्यासाठी आम्ही तसं वरिष्ठांना कळवलं आहे आणि आमची पण त्या या ठिकाणी सर्व तयारी झाली आहे. गणप्रमुख असतील, गटप्रमुख असतील किंवा सर्व कार्यकर्त्यांना विचाराधीन घेऊन आम्ही सर्व जागा ह्या स्वबळावर आणि ताकदीने लढणार आहे. तसेच आमचे हे जे उमेदवार आहेत ते लवकरच आम्ही या ठिकाणी जाहीर करणार आहोत. बीड जिल्ह्यातील साही विधानसभा प्रदेशाध्यक्ष, महासचिव, मराठवाडा अध्यक्ष यांच्या सहमतीने आमच्या निवडणूक लढायचे ठरलेले आहेत. तसेच माझ्याकडे ज्या तीन विधानसभा आहेत, बीड, गेवराई आणि आष्टी, ह्या तीन विधानसभेची आमची पूर्ण तयारी झाली आहे. गणप्रमुख असतील, गटप्रमुख असतील किंवा तिथले सर्व पदाधिकाऱ्यांच्या आणि आमच्या बैठका पण सर्कल वाईज झालेल्या आहेत. तरी आम्ही तिन्ही विधानसभा ताकदीने लढणार आहेत. तसेच गेवराई विधानसभेसाठी माझी निरीक्षक म्हणून पक्षाने निवड केलेली आहे आणि त्याचबरोबर निरीक्षक केल्याच्या नंतर मी सर्व विधानसभा पिंजून काढून तिथली विधानसभा मी स्वतः जिल्हाध्यक्ष या नात्याने मी ती लढणार आहे आणि माझी पूर्ण तयारी झाली आहे आणि तिथली जनता ही मला साथ देईल अशी अपेक्षा आहे.